मित्रांनो, 23 मार्च 1994चा GR जो शरदचंद्र पवार यांनी मुख्यमंत्री असताना आणि काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री असताना त्यांनी तो GR काढला आणि त्या GRद्वारे त्यांनी ओबीसींना वाढीव आरक्षण दिलं आणि जे मराठ्यांच्या हिस्स्याचं आरक्षण होतं ते ओबीसींना देऊन टाकलं आणि मराठ्यांच्या आरक्षणाची वाट बंद करून ठेवली. आता तसं पाहिलं तर मित्रांनो, ओबीसींचा यामध्ये प्रचंड असा फायदा झालेला आहे. ओबीसींचं आरक्षण हे लोकसंख्येच्या 50% असतं. ओबीसी हा प्रवर्ग आहे, त्या प्रवर्गामध्ये कोणीही येऊ शकतो. जो त्या कॅटेगरीमध्ये बसतो, जो त्याचे निकष पूर्ण करतो, तो कोणीही ओबीसीमध्ये येऊ शकतो. आणि हा प्रवर्ग असताना या प्रवर्गाची मर्यादा ही लोकसंख्येच्या 50% असताना, असं असताना सुद्धा शरदचंद्र पवार यांनी कसलंही मोजमाप न करता एकदम घोडचूक करून ओबीसींना 100% आरक्षण दिलं आणि त्यामुळे मराठ्यांच्या प्रशासनातील जागा कमी झाल्या आणि मराठा समाजावर प्रचंड असा अन्याय झाला. मराठा समाज राज्यामध्ये प्रचंड संख्येने असताना मराठा समाज आज हतबल झालेला दिसत आहे आणि आज कोणीही मराठ्यांच्या बाजूने लढताना दिसत नाही. आणि या अनुषंगाने माझ्या मनामध्ये आज प्रश्न निर्माण झाला की ओबीसींच्या बाजूने खरंच कोण आहे? शरदचंद्र पवार आहेत की माननीय prakash ambedkar साहेब आहेत, chhagan bhujbal आहेत की पंकजाताई मुंडे आहेत, विजय वडेट्टीवार आहेत की नाना पटोले आहेत? नेमकं ओबीसींच्या बाजूने कोण आहे? ओबीसींचं हित कोणी साधलं? ज्या ओबीसींना शरदचंद्र पवार यांनी वाढीव आरक्षण दिलं, 16% एक्स्ट्रा आरक्षण दिलं, मराठ्यांच्या ताटातलं दिलं, ज्या पद्धतीची मांडणी माननीय prakash ambedkar साहेब करत आहेत की ओबीसींच्या ताटातलं मराठ्यांना देऊ नका, परंतु सोयीस्कररित्या एका गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत की मराठ्यांच्या ताटातलं ओबीसीमध्ये अगोदरच वाढलेलं आहे, त्यामुळे मराठा समाज आज त्यांचा स्वतःचा हिस्सा मागत आहे. आणि हा हिस्सा मागत असताना मराठा समाज संविधानाचा आधार घेत आहे. जे संविधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं, ज्या संविधानाचा पाया आहे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय, आणि त्या पायाचीच पायमल्ली जर आज माननीय prakash ambedkar साहेब करत असतील तर मित्रांनो आज आम्ही कोणाकडे बघायचं? मित्रांनो, 4-5 दिवसापूर्वी एका मराठा बांधवाने पोस्ट केली होती की आज जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते तर आज मराठ्यांच्या बाजूने बोलले असते, कारण बाबासाहेब प्रचंड समतावादी होते, बाबासाहेब प्रचंड न्यायवादी होते, बाबासाहेब प्रचंड सत्यवादी होते, परंतु संतांचे ते आप्त नव्हती संत. ज्या पद्धतीने राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी महाराज असतील, अगदी त्याच पद्धतीने बाबासाहेबांचे वंशज सुद्धा महामानवांचे जरी हे दोन्ही वंशज असले तरी सुद्धा मित्रांनो त्यांची तुलना महामानवांसोबत होऊ शकत नाही. हे जे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये लिहून ठेवलेलं आहे त्याचा आज कुठंतरी प्रत्यय येत आहे.
माणसाची भूमिका ही तटस्थ असली पाहिजे, सत्यवादी असली पाहिजे, कोणत्याही पक्षाला झुकतं माप न देता निरपेक्ष भूमिका असायला हवी. मित्रांनो, 2-4 दिवसापूर्वी एका मराठा समाजातील एका वयोवृद्ध ज्येष्ठ रिटायर्ड प्राध्यापकांचा मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं स्थान एवढं आहे, त्यांच्याकडे आमदार नसू द्यात, खासदार नसू द्यात किंवा कोणतीही सत्ता नसू द्यात, परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसाच एवढा मोठा आहे आणि आज तो वारसा चालवण्याचं काम माननीय प्रकाश आंबेडकर साहेब करत आहेत. त्यामुळे त्यांचं पद एवढं मोठं आहे ज्याची तुलना केवळ राष्ट्रपतीच्या पदासोबत होऊ शकते. आणि अशा वेळी जर त्यांनी समतेची भूमिका घेतली नसेल, खास करून न्यायाची भूमिका घेतली नसेल, तर त्या अनुषंगाने आपण सत्य बोललं पाहिजे. कारण आपण कोणाच्याही बाजूने नाहीत, आपण फक्त शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या बाजूने आहोत, आपण केवळ वारकरी संतांच्या बाजूने आहोत, आपण केवळ सत्याच्या बाजूने आहोत. तुका म्हणे मज सत्याची आवडी. आणि या अनुषंगाने आज जो आपण विषय घेतलेला आहे, जर मराठ्यावर तर शरदचंद्र पवार यांनी प्रचंड अन्याय केलेला आहे. मराठा समाज शरदचंद्र पवार यांना कधीही माफ करणार नाही. परंतु मित्रांनो, ज्या ओबीसी समाजाचं भलं शरदचंद्र पवार यांनी केलं ते ओबीसी सुद्धा शरदचंद्र पवार यांना का जवळ करत नाहीत? त्या ओबीसींना, ज्या ओबीसींना भरभरून शरदचंद्र पवार यांनी दिलं ते ओबीसी सुद्धा त्यांचे उपकार मानायला तयार नाहीत. कालच मी काही ओबीसी बांधवांच्या प्रतिक्रिया ऐकल्या आणि ते ओबीसी बांधव सुद्धा शरदचंद्र पवार यांना नाव ठेवत होते, तुम्ही तुमचं घरदार बघा, कुटुंबाचं बघा, या प्रश्नावर तोंड घालू नका. म्हणजे ज्यांच्यासाठी केलं ते ओबीसी सुद्धा आता शरदचंद्र पवार यांच्या पाठीमागे नाहीत, पूर्वीही नव्हते आणि आजही नाहीत आणि भविष्यामध्ये राहण्याचा तर काही प्रश्नही नाही. आणि ज्या मराठा जातीत शरदचंद्र पवार जन्माला आले असं म्हणतात त्या मराठा समाजाचं सुद्धा शरदचंद्र पवार यांनी वाटुळं वाटुळं केलेलं आहे. त्यामुळे शरदचंद्र पवार यांची अवस्था आज तेलही गेलं आणि तुपही गेलं अशी आहे. आणि या अनुषंगाने जर एक सत्य मांडायचं म्हटलं की आज जे वेगवेगळे नेते दावा करत आहेत, मग त्यामध्ये मान्य प्रकाश आंबेडकर साहेब असतील, chhagan bhujbal असतील, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब असतील किंवा वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे नेते असतील, परंतु खरं ओबीसींच्या आरक्षणाचं क्रेडिट जर कोणाला द्यायचं तटस्थपणे तर ते केवळ आणि केवळ sharad pawar यांनाच द्यावं लागेल. मित्रांनो, खरं बोललं पाहिजे. आमचं मराठा समाजाचं शरदचंद्र पवार यांनी वाटोळं केलं आहे, 100% केलेलं आहे. मी तरी त्यांना कधीही माफ करणार नाही.
परंतु तरीही सत्य बोलत आहे की ओबीसींचं भलं करण्यामध्ये, मराठ्यांचं आरक्षण ओबीसींना देण्यामध्ये सिंहाचा वाटा, खरा वाटा, खरं योगदान हे केवळ शरदचंद्र पवार यांचं आहे, हे विसरून चालणार नाही. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.